माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरहून पुण्याकडे निघालेल्या मोटरसायकलला एका कारची जोरात धडक बसून मित्राचा लग्न उरकून निघालेल्या एका युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर पाठीमागे बसलेला सहकारी गंभीर जखमी झाला असून आकाश संजय बोलवणकर, वय वर्ष 25, राहणार मेदनकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार बुलढाणा असे अपघातात मरण पावलेल्या युवकाचे नाव असून 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान हा अपघात झाला. अपघातात जखमी झालेल्या त्याच्या सहकारी मित्र प्रदीप आवाळे व वर्ष 25, राहणार टावर लाईन, जिल्हा पुणे, मूळ राहणार धाराशिव याच्यावर टेंभुर्णीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार पुणे येथे एका कंपनीत काम करत असलेल्या सहकारी मित्राच्या लग्नासाठी मयत आकाश बोलवणकर आणि त्याचा सहकारी आवाळे हे दोघे मोटरसायकल MH 19 EH 2368वरून 25 फेब्रुवारीला solapur येथे गेले होते. लग्न उरकून 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी पुणे येथे कामाच्या ठिकाणी परत निघाले होते. टेंभुर्णी येथे solapur बाह्य वळणावर रस्ता क्रॉस करत असलेल्या MH 13 BN 4604ने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात आकाशचा जागीच मृत्यू झाला, तर पाठीमागे बसलेला प्रदीप आवाळे हा गंभीररित्या जखमी झाला. त्यास खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते.